बाहेर वरांड्यात बसलेल्या सुनीताताई पौर्णिमाकडे पाहत हळू आवाजात म्हणाल्या की बघूया या मुलीला, या घराशी जुळवून घेण्यासाठी तिला किती वेळ लागतो. सकाळची वेळ होती. अंगणातल्या तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावलेला होता आणि स्वयंपाकघरातून चहाचा सुगंध दरवळत होता. दारावर हलकासा टकटक होताच नीता जागी झाली. तिने घड्याळाकडे पाहिले तर फक्त पहाटेचे 5 वाजले होते. दार उघडताच पौर्णिमा तिच्या समोर उभी होती. हातात रिकामी प्लेट आणि चेहऱ्यावर हलकेसे हास्य. शुभ सकाळ नीता, लवकर तयार हो. आईने सांगितले आहे, आजपासून तुला सकाळची पूजा आणि स्वयंपाकघराचे काम सांभाळावे लागेल. नीताने काहीही न बोलता मान हलवली आणि पटकन तयार होऊन खाली आली. सुनीताताई आधीच अंगणात उभ्या होत्या. हातात एक पाण्याचे भांडे आणि त्यांच्या डोळ्यातील तोच कडकपणा. सुनबाई, या घरात सुनेचा दिवस सूर्योदयापूर्वी सुरू होतो. तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण करा. त्यानंतर स्वयंपाकघरात जाऊन नाश्ता आणि चहा बनवावा लागतो. सर्व काही एकत्र करावे लागते. नीताला पहिल्यांदाच असे वाटले की इथे सर्व काही विनंतीच्या नव्हे तर आज्ञेच्या स्वरात बोलले जात आहे. नीता तुळशीच्या झाडावर पाणी ओतत होती. तेवढ्यात मागून पौर्णिमाचा आवाज आला, जास्त पाणी सांडू नको नीता, तुझे पाय अनावश्यकपणे ओले होतील. हे ऐकून नीताने शांतपणे तिचा हात थांबवला आणि उत्तर दिले, नाही ताई. स्वयंपाकघरात पहिल्यांदाच पाऊल ठेवताच तिने पाहिले की चहा आधीच गॅसवर ठेवलेला आहे, पण दूध उकळू लागताच सुनीताताई आत आल्या आणि म्हणाल्या, चहात साखर कमी घाल, बाबांना जास्त गोड आवडत नाही. आणि हो, पोळ्या गोल आणि फुललेल्या असाव्यात, नाहीतर तुला घरातल्यांचे सर्वांचे टोमणे ऐकावे लागतील. नाश्ता बनवताना नीता शांतपणे विचार करत होती की कालपर्यंत लग्नात हसणारे लोक आज इतके गंभीर का वागत आहेत. इतक्यात रोहनने स्वयंपाकघराच्या दारातून डोकावून म्हटले, सगळे ठीक आहे ना नीता? तू काळजी करू नकोस, हळूहळू तुला या घराची सवय होईल आणि मग सगळे छान वाटेल. नीता जबरदस्तीने हसून म्हणाली, हो, सगळे ठीक आहे. कारण तिला इतक्या माणसांच्या कामाची सवय नव्हती आणि तिच्या मनात एक अव्यक्त भीती होती. नाश्त्याच्या टेबलावर सगळे जमले. आजोबा वर्तमानपत्रावर डोळे चिटकवून बसले होते. रोहन मोबाईलमध्ये व्यस्त होता. पौर्णिमा तिच्या मुलाला खेळवत होती आणि सुनीताताई सर्वांवर लक्ष ठेवून होत्या. नीताने प्लेटमध्ये पराठे आणि एका भांड्यात दही काढले. मग हळूहळू सर्वांना चहा द्यायला सुरुवात केली. तिने आधी रोहनकडे कप वाढवला, पण नंतर सुनीताताईंनी त्यात व्यत्यय आणला आणि म्हणाल्या, सर्वात आधी मोठ्यांना वाढले जाते आणि इथे तुझ्यापेक्षा मोठी तुझी जाऊ आहे, ते आधी तिला दिले पाहिजे. नीता थोडीशी संकोचली.